नागपूरच्या तरोडी खुर्द पाठोडा भागामध्ये रामटेके कुटुंब राहतं. चंद्रसेन रामटेके, बायको दिशा रामटेके आणि त्याची 3 मुलं असा हा 5 जणांचा परिवार. शुक्रवारी 4 जुलैला दिशा काही कामानिमित्त बाहेर गेली होती. काम झाल्यावरती जेव्हा ती परत घरी आली तेव्हा आपला नवरा चंद्रसेन घरी निश्चित पडला असल्याचं दिशाने बघितलं. बराच वेळ झाला तरी चंद्रसेन काहीच हालचाल करत नव्हता. दिशाने घाबरलेल्या अवस्थेमध्ये चंद्रसेन काहीच हालचाल करत नाहीये असं शेजाऱ्यांना सांगितलं. चंद्रसेनच्या मोठ्या भावालाही तिने कळवलं. हे कळल्यावर आपल्या भावाला काय झालंय हे बघायला चंद्रसेनचा भाऊही धावत पळत वाटोड्याला आला. आपला भाऊ चंद्रसेन बेशुद्ध अवस्थेत असल्याचं त्याने बघितलं. चंद्रसेनला लगेचच हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. तिथे तपासणी झाली. त्या भावाच्या मनात थोडीशी आशा होती, पण डॉक्टरनी चंद्रसेनला मृत घोषित केलं. त्यानंतर नागपूरमधल्या पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. चंद्रसेनचा मृत्यू हृदयविकाराच्या धक्क्याने झाला असेल असं त्याच्या घरच्यांना आणि नातेवाईकांना वाटलं होतं. पण जेव्हा चंद्रसेनचा पोस्टमॉर्टम अहवाल समोर आला तेव्हा पोलिसांसह सगळ्यांनाच धक्का बसला. चंद्रसेनचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने झाला नव्हता, तर मुळात चंद्रसेनचा मृत्यू नैसर्गिक नव्हताच, त्याची हत्या करण्यात आली होती. आणि ही हत्या केली होती चंद्रसेनची बायको दिशा हिने. दिशा जी चंद्रसेन बेशुद्ध पडला आहे असं सांगत शेजाऱ्यांकडे घाबरलेल्या अवस्थेमध्ये गेली होती, तीच दिशा जी चंद्रसेनचे नातेवाईक जमा झाल्यावरती भेदरलेली दिसत होती, घाबरलेली दिसत होती, त्याच दिशाने चंद्रसेनला संपवलं होतं, तेही rajababu tyrewala या आपल्या बॉयफ्रेंडसाठी. नागपूरचं हे हत्या प्रकरण नेमकं काय आहे? दिशाने आपल्या नवऱ्याला का आणि कसं संपवलं? राजाबाबू टायरवालाशी तिचं काय कनेक्शन आहे? या सगळ्या घटनेची स्टोरी सांगणारा आजची ही माहिती आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, चंद्रसेन आणि दिशा रामटेके या दोघांचं 13 वर्षापूर्वी लग्न झालं होतं. या दाम्पत्याला 11 आणि 9 वर्षाच्या 2 मुली आणि एक 6 वर्षाचा मुलगा आहे. नागपूरच्या वाटवडा भागामध्ये साईनाथ सोसायटीमध्ये हे कुटुंब राहायचं. चंद्रसेन हा एका ट्रॅव्हल कंपनीमध्ये व्यवस्थापक म्हणून कामाला होता. 13 वर्षापासून त्यांचा संसार सुरू होता. सगळं काही व्यवस्थित होतं, पण काही वर्षापूर्वी चंद्रसेनला अचानक अर्धांगवायूचा झटका आला. त्यामुळे तो घरातच अंथरुणाला खिळून पडला. त्यामुळे चंद्रसेनची नोकरीही गेली.
साहजिकच रामटेके कुटुंब अडचणीमध्ये सापडलं होतं. अशा वेळेस चंद्रसेनची बायको दिशा हिने सगळी जबाबदारी आपल्यावर घेतली आणि तिने तिचे सगळे दागिने विकले आणि घरीच मिनरल वॉटरचा प्लांट सुरू केला. दिशा आपल्या नवऱ्याची सेवा करायची, प्लांटचं काम सांभाळायची. हळूहळू तिने या वॉटर प्लांटच्या बिझनेसमध्ये जम बसवायला सुरुवात केली. दिशाला आपला बिझनेस आणखीन वाढवायचा होता. त्यासाठी तिने घरातच असलेली फोर व्हीलर शिकून घेतली. घरच्या फोर व्हीलरमधून दिशा मिनरल वॉटरच्या कॅनची विक्री करायची. नवऱ्याला झालेला अर्धांगवायूचा झटका आणि त्यातून घरावरती आलेलं संकट यावर मात करत दिशाने आपला व्यवसाय पुढे नेला. वॉटर प्लांटच्या पैशातून तिने आपल्या मुलांचं शिक्षणही सुरू ठेवलं. हळूहळू चंद्रसेनच्या तब्येतीमध्ये सुधारणा होत होती. रामटेके कुटुंबाची गाडीसुद्धा पटरीवर यायला सुरुवात झाली होती. पण अशातच शुक्रवारी 4 जुलैला जेव्हा दिशा काम करून घरी आली तेव्हा तिला चंद्रसेन घरात बेशुद्ध अवस्थेत आढळून आला. दिशाने याबाबतची माहिती शेजारच्या लोकांना दिली. काही वेळानंतर चंद्रसेनचा मोठा भाऊ संजय घरी पोहोचला. त्याने चंद्रसेनला जवळच्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, पण तोपर्यंत बराच उशीर झाला होता. चंद्रसेनचा मृत्यू झाला होता. चंद्रसेनच्या मागच्या काही वर्षापासून आजारी होता, त्यामुळे त्याचा मृत्यू नैसर्गिक असावा असा सगळ्यांचा अंदाज होता. पण पोलिसांना चंद्रसेनच्या नाकावरती खरचटल्याचं दिसून आलं होतं. त्यामुळे त्यांना हा मृत्यू नैसर्गिक नसावा असा संशय वारंवार वाटत होता. पण या दिशेने ठोस तपास करायला पोलिसांकडे कोणताही पुरावा नव्हता, जो नंतर मिळाला चंद्रसेनच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमुळे. अहवालामध्ये चंद्रसेनचा मृत्यू नैसर्गिक कारणामुळे नाही तर गळा, नाक आणि तोंड दाबल्यामुळे झाल्याचं समोर आलं. त्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली. चंद्रसेनची बायको दिशाला चौकशीसाठी ताब्यात घेतलं आणि दिशानेच आपणच चंद्रसेनची हत्या केल्याचं कबूल केलं. दिशाच्या चौकशीमध्ये या हत्येमागचं धक्कादायक कारणही समोर आलं. पोलिसांच्या तपासात समोर आलेल्या माहितीनुसार दिशा तिच्या मिनरल वॉटर प्लांटचं कॅन देण्यासाठी दररोज बाहेर जायची. त्यासाठी ती फोर व्हीलर वापरायची. गाडीचं काम, पाण्याचं कॅन देणं या सगळ्यामध्ये दिशा आउटर रिंग रोडवरती पंक्चरचं दुकान असणाऱ्या राजा इस्लाम अन्सारी उर्फ rajababu tyrewalaला भेटली. सुरुवातीला दोघांची मैत्री झाली आणि मग दिशा गाडीचं काही काम निघालं की राजाच्याच दुकानावरती जायची. हळूहळू कॉन्टॅक्ट वाढला आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. दिशाचे राजाबाबू टायरवाल्यासोबत विवाहबाह्य संबंध तयार झाले. काही माध्यमांमध्ये असलेल्या बातमीनुसार दिशाचे विवाहबाह्य संबंध आहेत ही गोष्ट काही दिवसापूर्वी चंद्रसेनला समजली होती. त्यामुळे चंद्रसेन दिशाला सुद्धा शिवीगाळ करायचा. अर्धांगवायूच्या झटक्यातून तब्येतीमध्ये थोडी सुधारणा झाल्यानंतर चंद्रसेनने दिशाला याच गोष्टीवरून मारहाण सुद्धा केली होती.
त्यामुळे मागच्या अनेक दिवसापासून दिशा त्रासली होती. तिच्या डोक्यात राग होता. आपण आजारपणामध्ये नवऱ्याची एवढी सेवा केली, नवीन व्यवसाय उभा केला, त्यातून घर चालवलं, तरी नवरा थोडा बरा झाल्यानंतर आपल्याला शिवीगाळ करतो, मारहाण करतो, याची तिडीक तिच्या डोक्यामध्ये गेली. त्यातूनच तिनं ठरवलं की नवऱ्याचा काटा काढायचा. यासाठी तिने सोबत घेतलं आपला प्रियकर राजाबाबूला. मग या दोघांनी मिळून प्लॅन आखला आणि चंद्रसेनला संपवण्यासाठी दिवस निवडला शुक्रवार 4 जुलैचा. दिशाने शुक्रवारी दुपारी घरी मुलं नसताना राजाला आपल्या घरी बोलावून घेतलं. यावेळी चंद्रसेन झोपला होता. मग राजा आणि दिशा दोघांनी मिळून उशीने चंद्रसेनचं नाक आणि तोंड दाबून धरलं. जीव गुदमरल्यामुळे चंद्रसेनचा तडफडून मृत्यू झाला. त्यानंतर दोघेही घराबाहेर पडले. काही वेळानंतर घरी यायचं नाटक करत दिशाने चंद्रसेन बेशुद्ध झाले आहेत असा कांगावा करत शेजाऱ्यांना आणि चंद्रसेनच्या भावाला बोलवलं. पण हे सगळं घाबरण्याचं नाटक हा दिशाच्या कटाचा एक भाग होता. हे सगळं आता उघड झालंय. चंद्रसेनचा मोठा भाऊ संजयने दिलेल्या तक्रारीनंतर दिशा आणि तिचा प्रियकर राजा अन्सारी उर्फ rajababu tyrewala याच्या विरोधात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला असून या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. दिशा आणि राजा दोघांनाही सत्र न्यायालयासमोर हजर करण्यात आलंय. या दोघांनाही कोर्टामध्ये 9 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. त्यामुळे आता या चौकशीमध्ये, या हत्येच्या केसमध्ये आणखीन कोणते नवनवीन माहिती समोर येणार आहे का? चंद्रसेनला संपवण्याच्या कटामध्ये आणखीन कोणी सहभागी होतं का? चंद्रसेनला मारण्याचं कारण फक्त दिशाच्या डोक्यातला राग होता की आणखीन काही वेगळा अँगल होता, याचाही तपास सुरू आहे. चंद्रसेनच्या आजारपणानंतर कष्ट करून पुन्हा घर उभारणाऱ्या दिशाबद्दल चंद्रसेनच्या कुटुंबियांच्या डोळ्यामध्ये कौतुक होतं, पण ती जागा आता तिरस्काराने घेतली. कारण ठरलंय दिशा आणि तिचा प्रियकर राजाबाबू टायरवाल्याने गरम डोक्याने केलेला पण थंडपणे अंमलात आणलेला चंद्रसेनच्या हत्येचा प्लॅन. तर मंडळी, ही पुन्हा नागपूरमधनं आलेली ही नवीन नवऱ्याच्या हत्येची घटना समोर आल्यावर पुन्हा एकदा शरीराला थरकाप उठलाय. तर काय चाललंय आपल्या महाराष्ट्रामध्ये? काय एकामागून एक नवऱ्यांच्या हत्याच्या केसेस समोर येत आहेत, बातम्या समोर येत आहेत. तर ह्या सगळ्या घटनांवरून तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी या माहितीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. भेटूया पुढच्या माहितीमधून अशीच दमदार लेटेस्ट आणि नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.